नमस्कार मंडळी, आज बारडा भरडायचा आहे म्हणलं बसले बसले एक मस्त अभंग टाकायचा, भजन टाकायचं रामसीताचं. तुम्हाला आवडन, तुम्ही पण ऐका. कसं वाटलं कमेंट करून सांगा. राम सीता निघाले वनाला, लक्ष्मण आवरे ना कोणाला. राम सीता निघाले वनाला, लक्ष्मण आवरे ना कोणाला. दशरथ राजा लोळ धरणीला, माता कैकईनी हट्ट मांडला, माता कैकईनी हट्ट मांडला, माता कैकईनी हट्ट मांडला. नको नको कैकई, बाळ माझा चुकला नाही, गादी पदाला रुसला नाही, घर सोडून अंगण कधी पाहिले नाही. नको नको कैकई, बाळ माझा चुकला नाही, गादी पदाला रुसला नाही, घर सोडून अंगण कधी पाहिले नाही. सांग तुला सल्ला कोणी दिला, वचनामध्ये फसविले मला. सांग तुला सल्ला कोणी दिला, वचनामध्ये फसविले मला. दशरथ राजा लोळ धरणीला, माता कैकईनी हट्ट मांडला, माता कैकईनी हट्ट मांडला, माता कैकईनी हट्ट मांडला. सूर्यचंद्र परी बाळ माझे दोन्ही, सीतापुत्र मधु गुलाबावानी. सूर्यचंद्र परी बाळ माझे दोन्ही, सीतापुत्र मधु गुलाबावानी. नको पाठू ग भयानवनी, नको पाठू ग भयानवनी. भरत गेला मामा गावी, आल्यावर सांगू काही. भरत गेला मामा गावी, आल्यावर सांगू काही. दशरथ राजा लोळ धरणीला, माता कैकईनी हट्ट मांडला, माता कैकईनी हट्ट मांडला, माता कैकईनी हट्ट मांडला. राम सीता सारखी जोडी मिळणार नाही, शबरीसारखी वाट कोणी बघणार नाही. एका जनार्दनी राम अवतारी आला, राम माझा राजा झाला. कार्यानाशी दिलं नेलं, राम माझा राजा झाला. दशरथ राजा लोळ धरणीला, माता कैकईनी हट्ट मांडला, माता कैकईनी हट्ट मांडला, माता कैकईनी हट्ट मांडला. राम सीता निघाले वनाला, लक्ष्मण आवरे ना कोणाला. दशरथ राजा लोळ धरणीला, माता कैकईनी हट्ट मांडला, माता कैकईनी हट्ट मांड. धन्यवाद. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, चुकलं तर कमेंट करून सांगा.